आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घरफोडी मोबाईल चोरी गुन्ह्यातील आरोपीस चोरीच्या मोबाईलसह युनिट 6च्या पथकाने ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 6 हद्दीमध्ये प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व पोलीस पथक हे लोणी काळभोर हद्दीत गुन्हे प्रतिबंधक गस्त करत असताना बातमीदाराकडून बातमी मिळाली की, घरफोडी मोबाईल चोरी गुन्ह्यातील सराईत रेकॉर्डवरील आरोपी नामे गुलाम रजा उर्फ मसाट मजलूम सय्यद इराणी वय 26 वर्षे राहणार पठारे वस्ती लोणी काळभोर तालुका हवेली जिल्हा पुणे हा राहत्या वस्तीत आला आहे. त्यावरून सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्यास युनिट 6च्या कार्यालयात आणून त्याच्याकडे पथकाच्या मदतीने तपास केला असता त्याचा वाघोली पोलीस स्टेशन येथील दोन गुन्ह्यांमध्ये सहभाग निष्पन्न झाला आहे. सदर आरोपी कडून घरझडती घेतली असता दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. त्यास पुढील तपास कामी जप्त मोबाईल सह वाघोली पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा युनिट 6 यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6चे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, सुहास तांबेकर, पोलीस नाईक नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, गणेश डोंगरे, शेखर काटे, नितीन धाडगे, समीर पिलाने, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.